नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, आपण हे माझ्या पाठीमागे बघू शकता, कुंपण केलेले आहे आपल्या शेताला आणि त्या कुंपणावरती आता हे वेल चढलेले आहे, बघू शकता. कुंपणावरती वेल चढलेले आहेत आणि ह्या काही बोरीच्या जाळ्या वगैरे आहेत किंवा इतरही काही झाडे आहेत, ती आपल्या जाळीला त्रास देत आहेत, जाळीमध्ये मधी शिरत आहेत आणि जाळीला नुकसान करू शकतात. त्यामुळे मित्रांनो, आपण आता हे जे वेल वगैरे आहेत, हे ज्या काड्या वगैरे आहेत, जाळ्या वगैरे आहेत, हे संपूर्ण आपण आता काढून घेणार आहोत. हे बघू शकता, ही आपली पाच फूट उंच जाळी आहे मित्रांनो आणि जाळीवरती हे पूर्णपणे वेल चढलेले आहेत आणि हे जे वेल आहेत हे आपल्या जाळीला नुकसान करतात. ही बोरीची जाळी वगैरे इथं आहे, अशा प्रकारे जाळ्या वगैरे आहेत, झुडपं वगैरे वाढलेले आहेत आणि ते लवकरात लवकर आपण कापून घेणार आहोत. जाळीच्या बाजूला जे गवत वगैरे होतं ते आपण ब्रश कटरच्या साहाय्याने काढून घेतलेले आहे. फक्त आता हे जे जाळ्या वगैरे आहेत तेवढं मात्र काढायचं काम आपण करणार आहोत. त्यासाठी आपल्याकडे हे आपण कैची घेतलेली आहे, बघू शकता, आणि एकदम साध्या आणि सहज प्रमाणे आपण हे प्रकारे आपण हे काढू शकतो. हे बघा, ही आपली जी आहे फळबागेतील कटिंग करायची कैची आहे, तिच्या सहाय्याने आपण हे अगदी सहजपणे कट करतोय. तुम्ही कुऱ्हाडीचा वापर देखील करू शकता. आणि मित्रांनो, जाळी वगैरे कुंपण आपण ज्यावेळेस करतो, कुंपण केल्यानंतर तिथे अडचण असता कामा नये. या प्रकारे जे जाळ्या आहेत त्या कट करून घ्याव्या लागतात. त्या जर आपण कट नाही केल्या तर जाळीला खूप असा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर मित्रांनो, आपण आता लवकरात लवकर आपले काम उरकून घेऊयात. तुम्हाला काही प्रश्न असतील, फळबाग लागवडीविषयी असतील, जाळी कुंपणाविषयी असतील, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.